लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त डॉ. बाबासाहेब आंबेडकर वाचनालय नगरपरिषद कंधार तर्फे सतत 18 तास वाचन उपक्रमाचा आयोजन करण्यात आले होते. तसेच या उपक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे प्रदर्शनही ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी श्री रामरावजी पवार माजी नगराध्यक्ष व स्वतंत्र सेनानी तसेच श्री चेतन भाऊ केंद्रे माजी न.प. अध्यक्ष प्रतिनिधी, श्री डॉक्टर दीपक बडवणे माजी न.प. सदस्य, श्री गणेश भाऊ कुंटेवार माजी न.प. सदस्य, श्री डुमणे सर माजी न.प. सदस्य प्रतिनिधी असे शहरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमास कंधारचे तहसीलदार तथा नगर परिषदेचे प्रशासक आदरणीय श्री रामेश्वर गोरे यांनी भेट दिली. यावेळी सर्वप्रथम सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले व उपस्थित सर्वांना प्रकाशमय या नावाचं ग्रंथ भेट स्वरूपात दिले. तसेच सर्वांना आवाहन केले की आज दिवसभरात सदरील ग्रंथ वाचन करून खरी श्रद्धांजली अर्पित करावी. नक्कीच पुस्तकामुळे आपल्या जीवनात फार मोठं बदल होईल अशी प्राध्यापक सूर्यवंशी असलेली प्रकाशमय या पुस्तक सर्वांना सरांनी दिली. आणि यावेळी उपस्थित विद्यार्थी, वाचक, अभ्यासक या सर्वांना थोडक्यात महत्त्वाचा मार्गदर्शन केले. या
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्त सर्व नगरपालिका प्रशासनातील अधिकारी कर्मचारी, ज्यांच्यासाठी आपण हा उपक्रम राबवतो असे विद्यार्थी बंधू भगिनी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आपण आज सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत 18 तास वाचन उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. मला अपेक्षित आहे की आपले जास्तीत जास्त विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होतील आणि अभ्यासाच्या आनंदाबरोबरच एका हुतात्म्याला आदरांजली वाहिल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी होईल. आता मी तुम्हाला एक प्रकाशमय नावाचं पुस्तक दिलेलं आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आज कुठल्याही परिस्थितीत प्रत्येक विद्यार्थ्यांना ते पुस्तक वाचायचं. जीवनामध्ये पालकांच्या अडचणी काय असतात, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय असतात. प्राध्यापक सूर्यवंशी म्हणून माझे मित्र आहेत, त्यांचं ते पुस्तक आहे आणि एखादा जरी विद्यार्थी त्या पुस्तकाच्या प्रेरणेनं काही घडला तर खऱ्या अर्थानं मी इथं आल्याचं यश त्या ठिकाणी मानेन. त्यामुळे माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने या ठिकाणी प्रकाशमय नावाचं आपलं पुस्तक त्या ठिकाणी वाचायचंय. आपण जेही स्पर्धा परीक्षा करत असाल त्याला साधर्म्य असणारं स्ट्रगल कसा असतो, बेसिक कसं असतं, पालक आपल्याकडून काय अपेक्षा करतात, विद्यार्थी नेमका कोणत्या मनोवृत्तीतून जात असतो, हे सर्व त्या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे आपण वाचन करावं. एक साहित्यरत्नाला साहित्य वाचून आदरांजली वाहिल्यासारखं होईल आणि आपण जीही स्पर्धा परीक्षा करत आहात त्याच्यामध्ये यशस्वीतेसाठी आपण अभ्यास करावा. पुढील येणाऱ्या परीक्षांसाठी पोलीस भरती असेल, MPSCच्या परीक्षा असतील, पोलीस पाटील भरती असेल, शिपाई भरती असेल, तलाठी भरती असेल, महसूल सहाय्यक भरती असेल, कुठलीही परीक्षा असो, आपण कॉन्फिडेंटली त्या परीक्षेला सामोरं जावं अशी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमास उपस्थित सर्वांना वाचनालयातर्फे गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मान. कार्यक्रमांचे सूत्रसंचालन तसेच उपस्थितांचे आभार मोहम्मद रफिक सत्तार सहाय्यक ग्रंथपाल यांनी मानले.